नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकन देखील दाबा नवीन अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम बाजार समिती आहे मारेगाव. मारेगाव या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाची आवक झालेली आहे 9604 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 7172 रुपये, जास्तीत जास्त दर होता 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर होता 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाची आवक झालेली आहे 2556 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 7421 रुपये, जास्तीत जास्त दर होता 7435 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 7428 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला बोरेगाव मंजू. या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 1640 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 7421 रुपये, जास्तीत जास्त दर होता 7435 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 7428 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 781 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 6760 रुपये, जास्तीत जास्त दर होता 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणा. हिंगणा या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाची आवक झाली आहे 54 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6625 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7050 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो सिंधी. सिंधी या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 26 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 7000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर होता मित्रांनो 7150 रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.